नमस्कार, तर आपण येथे पाहत आहोत राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती यामध्ये लेखी परीक्षेचे तात्पुरते गुणपत्रक प्रसिद्ध केलेबाबत. तर आपण येथे गुणपत्रक पाहणार आहोत. ही जी लेखी परीक्षा आहे ती 13/8/2024 रोजी घेण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये या लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असतील तर त्या 14/8/2024 रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत मागवण्यात आलेल्या होत्या. तर यामध्ये उमेदवारांना कमीत कमी 40% गुण मिळवणे आवश्यक होते. जर 40% पेक्षा कमी गुण भेटले असतील तर त्या उमेदवारांना अपात्र समजण्यात येईल. तर यानंतर आपण बघूया, जर ह्या लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणाबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास त्या उमेदवारांनी उत्तरपत्रिकेची कार्बन कॉपीसह दिनांक 16/8/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा प्रत्यक्ष कार्यालयात हजर राहून लेखी स्वरूपात आक्षेप हरकती नोंदवणे आणि उत्तरपत्रिकेच्या फेरतपासणीसाठी उमेदवारास रुपये 200 इतके शुल्क भरावे लागेल. जर सोशल मीडिया, टेलिफोन तसेच इतर मार्गाने प्राप्त होणाऱ्या निवेदनाचा विचार करण्यात येणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर इथे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही इथे बघू शकता. फोनवरती किंवा सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती वगैरे तुम्ही आक्षेप हरकती नोंदवायच्या नाहीयेत, तर त्या प्रत्यक्ष किंवा या ईमेल ID वरती cmdt.srpf11.navinmumbai@mahapolice.government.in या ईमेल ID वरती किंवा srpfgr11@rediffmail.com या ईमेल ID वरती पाठवायच्या आहेत किंवा स्वतः हजर राहून. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्ट आहेत. तर आपण येथे आता पाहणार आहोत लेखी परीक्षेची तात्पुरती ही गुणवत्ता यादी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता serial number, chest number, written hall ticket ID, serial number, त्यानंतर Written exam marks असं त्यांनी लिस्ट लावलेली आहे. तर तुम्ही ही लिस्ट बघू शकता. तर त्यांनी हा जो आहे hall ticket ID number, serial number लावलेला आहे. तर तो तुम्ही येथे तुमचा हॉल तिकीट ID नंबरनुसार तुमचं नाव बघायचं आहे. तर यामध्ये काही आक्षेप हरकती असतील तर त्या तुम्ही लवकरात लवकर नोंदवायच्या आहेत. व्हॉट्सअप किंवा फोनवरती ते घेणार नाहीयेत, त्याचा विचार केला जाणार नाहीये. तर फक्त ईमेल ID आणि स्वतः हजर राहून त्या नोंदवायच्या आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी तसे सर्व व्हिडिओ अपलोड करत आहोत. ही जी लिस्ट आहे ती सर्व विद्यार्थ्यांची आहे. ज्या विद्यार्थ्यांना 40% पेक्षा कमी मार्क्स पडले ते उमेदवार अपात्र असतील इथे. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ टाकत आहोत, अपलोड करत आहोत. आम्ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून आतापर्यंतचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते आपल्या चॅनलवरती बघू शकता. कोणती पण जाहिरात कधी पण तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती आणि त्या प्रवर्गाला किती जागा होत्या ते पण बघू शकता. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि उमेदवारांना आक्षेप हरकती ह्या 24 तासाच्या आत मागवण्यात येत आहेत. त्यामुळे तुम्ही सर्व उमेदवारांनी अपडेट राहायचंय. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण येथे पाहिलंय एकूण उमेदवार जे आहेत ते 5148 उमेदवार आहेत. यातून 40% कमी असणाऱ्या उमेदवारांना अपात्र करण्यात येणार आहे. धन्यवाद.